मंडळी बघा, आपण एक व्हिडिओ टाकला की कुठली बैल आल्यात, कोंड किंवा जी बैल मोठ्या मापाची. आज आपण विकणाऱ्यांचे व्हिडिओ बरेच टाकलेत, परंतु आज बैल घ्यायला जी वीर देवासाठी जाते ती पुणे भागातून बाबा आल्यात आपल्या बरोबर. नमस्ते, कुठून आलाय किंवा काय?
नमस्कार. गरा गराडेगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
गराडे, हा, कशासाठी बैल?
बैल विरला गाडी नेण्यासाठी देवाला.
देवाला वर्षात एकदा जायला लागतं, पण तुम्ही वर्षभर बैल सांभाळताय, म्हणजे पूर्वीपासून तुमच्याकडे चालत हा.
हो, प्रथा आहे, प्रथा. हो.
किती वर्षाचे म्हणजे तुम्ही, तुम्हाला असं देवाला जायचे किंवा काय?
आम्ही आता जसं कर्तबदारी लागलो तसं इरलाची.
तुमचा वडील सुद्धा, आजोबा पंजोबा पहिल्यापासूनच?
हम्म. आम पहिल्यापासून आमचा देवच आहे देव.
आता काय पडली का पसंत बैल? नाही हा, चाललंय व्यवहारात.
पडल्याच बसून चालले आता. हा, या वरात.
नाही, खिलार भाग तसं तुम्ही पुणे भागानं खिल्लारला चांगलं जतन करून ठेवलेलं आहे.
हा.
मित्रांनो बघा, वर्षभर बैल सांभाळली जाते ती एक वीर देवाच्या यात्रेसाठी, त्यांचं यात्रेसाठी पुण्याहून आता हे गराडे येतात, तिथून वीरला येतात, म्हणजे बैलगाडीतनं येतं येतात. पूर्वीपासून संस्कृती परंपरा चालत आलेली एक देवासाठी आणि ही बैल जाणार आहेत. खरोखर आज या पुसेगावच्या मैदानात हे आलेत, यांचं स्वागत.
फौजीला द्यायचंय की कुणाला भैया तरी नाराज झाले या लय त्याला ये म्हणले बघायला उद्या मैदानात सोडू ना काय याला का म्हणलं माणसं नाही ती त्याला मला लावलाय पण ते फोनच नाही.
आज यायला लागल्यात बैल, काल नव्हती बैल सकाळी.
निसर्गाची नाळ. ते तर चारायची टायमिंग झाला काय?
हो हो.
कुठलं गाव?
हिंगणगाव बुद्रुक.
होय, ही जोडी आणली का?
हो.
अवताला चालू असतील ना?
सगळ्याला चालेल.
चालतंय, चला चला.
युट्यूब आहे का?
हो हो.
हम्म.
किती आहे की किती आहे ते मुलाखत नाही द्यायची, नुसतं व्यापारी कुठले काय तेवढं नाव विचारतो कसा द्यायचं. बघा, अं, आपण अनेक दावणी बघितल्या या व्हिडिओमध्ये, अं, एकदम मोठ्या मापाची बैल तुम्ही बघितली असतील. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, गाव कुठलं?
शिंदेवाडी,
शिंदेवाडी, फलटण
कडकून शिंदेवाडी.
कडगुण शिंदेवाडी.
कडगुण शिंदेवाडी. आणि किती बैल आहेत आता?
आत्ता पहिले इथं बारा आहेत, अजून एक गाडी भरून येते.
एक एकूण बारा बारा बैलाची आता दावण आहे मोठ्या मापाची, एकदम पालखीच्या बगाडाच्या मापाची बारा बैलाची दावण आता आहे. आणि अजून किती बैल येणार?
अजून नऊ बैल येतील.
म्हणजे आज येतील संध्याकाळी.
आज संध्याकाळी एक दीड वाजेपर्यंत.
अजून संध्याकाळी एक दीड वाजेपर्यंत नऊ बैल येतील. जबरदस्त मोठ्या मापाची बैल आहेत. मोबाईल नंबर एक सांगा, कोण कॉन्टॅक्ट करायचा असेल बाहेरून कोणाला तर आपला.
पंच्याण्णव बावन्न झिरो शहाऐंशी पंचावन्न त्र्याहत्तर.
हा, परत एकदा सांगा.
पंच्याण्णव बावन्न शहाऐंशी पंचावन्न त्र्याहत्तर.
कंटिन्यू बैल असतात ना ते रोडच्या कडेचं घर का?
हो, कंटिन्यू. हो हो, बैलांसाठीच ही व्यवस्था केली. आता मंडप वगैरे चाललाय.
उद्या बैल इकडे बांधणार.
बैल उद्या इकडं तिथं येणार आहे.
नाही नाही, बैलाची ती मागे गाडी ती
आता नवीन बैल आपण बांधणार आहे तिथं.
गाडी भरून आणली तर एक दिवस बैल.
त्यामुळे ते
दिवस वाघरायला लागला.
हा, कसं आहे, सव पण नसते इकडे.
हो.
सांग सुशा, वळून अवताला सुद्धा चालणार बैल आहे, खटावची.
वळूसाठी आणि आवतासाठी दोन्ही पण कामं करतात बघा. ही बैल आहे ती खटावमधली आहेत, आणलेत त्यांनी बाजारावर आपलं दाखवायसाठी पण आणि विक्री जर झाली तर विक्रीसाठी पण आणलेत.
चांगली वळू करणार.
रोडच्या कडेलाच आहेत बैल, डा उजव्या बाजूला.
तुम्ही ही दावणीची तीन बैल बघितली आता. अं, अवताला बी चालते त्यांनी. दुसरी गोष्ट म्हणजे अं, वळूसाठी बी सोडतात. दादा, मोबाईल नंबर सांगा, गाव सांगा.
माझं गणेश जाधव आहे, खटाव. आणि शहाण्णव एकोणनव्वद नव्याण्णव झिरो दहा चार नंबर आहे.
मोबाईल नंबर, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. परत एकदा जोरात सांगा नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद नव्याण्णव झिरो दहा चार.
या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही अं, वळूसाठी गाय भरवू शकताय. ब- खोंड बघू शकताय, एकदम जबरदस्त चौसा आणि दोन्ही बैल, तिन्ही बैल दावणीची एकदम जबरदस्त आहेत.
सर.
चल वर रे, ते तू उगा माणसं गेला ते.
आपण ऐकली ती या त्यांना. होय, कितीला? स-
वर वाटते. हं. नाही, आपलं बघितलं बैल मैदानात.